कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला माहिती असेल ते म्हणजे आपण ऑक्सिजनसाठी किती फिरत असतो आणि जेव्हा आपल्याला ऑक्सिजन भेटलं तर अनेक लोकांची मृत्यू पण झालेली आहे. तर आज आम्ही संकल्प आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी की आज जितके आमचे गेस्ट येईल ते आम्ही त्यांना सर्व हे वृक्ष, एकूण 100 आम्ही वृक्ष आणलेले आहेत. सर्व गेस्ट आणि सर्व पदाधिकाऱ्यांना आज आम्ही इथे वाटप करत आहोत, कारण की ऊर्जा देणारे म्हणजे आपले वृक्ष आहे, ऑक्सिजन देणारे, तर त्यांना पण आपले कर्तव्य आहे की बाबा वाचवण्याकरिता. त्यासाठी मी आई लता बालमुकुंद शर्मा त्यांना विनंती करतो की इथे धंतोली पोलीस स्टेशनचे मॅडम आलेले आहे अनंतिका मिर्जापुरे, त्यांना शॉल घालून त्यांचे स्वागत करावे. जोरदार टाळी वाजवून स्वागत. सर्व प्रेमची मदत त्यांना सूचना आहे. तसंच शिवरायांचा दुपट्टा घालून पण मॅडमला शिवरायांचे आशीर्वाद म्हणजे प्राप्त होत आहे. आणि एक प्रथम जे आपला वृक्ष आज धंतोली पोलीस स्टेशनचे निरीक्षक मॅडमला देण्यात येत आहे. जोरदार एकदा टाळी वाजवून स्वागत मॅडमचं. तसंच मॅडमला सांगू इच्छितो की आमच्या नवीन बहुउद्देशीय सामाजिक शैक्षणिक संस्थातर्फे आणि तसंच याच्यामध्ये सहयोग वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षातर्फे हे कार्यक्रम इथे आयोजित होत आहे. तर या कार्यक्रमासाठी आणि आमची सर्व इथे डॉक्टर टीम आलेली आहे, त्यासाठी मॅडमनी थोडे दोन शब्द म्हणून सर्व डॉक्टरांचे पण एक आभार व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करतोय.
आणि समाजासाठी महिला दिनानिमित्त या कार्यक्रमाला उपस्थित होते. अनेक ॲक्टिव्हली ते मेडिकल वैद्यकीय सेवेमध्ये काम करतात आणि त्यांचा हा उत्साह बघून समाजसेवा करण्याची कशी इच्छा असायला पाहिजे ही पण आपल्याला यातून दिसून येते. आजचा जो माननीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जो हा उपक्रम स्तुत्य उपक्रम आहे, हा उपक्रम त्यांनी आयोजित केला, त्याकरता मी त्यांचे मनापासून धन्यवाद मानते. आणि मला इथे त्यांनी या कार्यक्रमासाठी मला त्याचा मान दिला, त्यासाठी मी खूप खूप धन्यवाद करते तुमचा. आणि आज थोडा वेळ मला कमी असल्यामुळे मी तुमची माफी मागते आणि तुमच्या या पुढील भविष्यासाठी, कारकिर्दीसाठी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्यासाठी काही सेवा असेल तर कृपया मला सांगा. Thank you so much.
Photo घेऊन या. झाली का?